लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कपड्याच्या एका शोरूममधून जबरीने कपड्याची चोरी करणाऱ्या संशयितांना जेरबंद करण्यात नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला यश आलं आहे. पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दोन संशयितांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. त्यांच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. शनिवारी सरकारवाडा पोलीस ठाण्यात एका शोरूममधून कपड्यांची चोरी जाण्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी अंमलदार यांना तत्काळ भेट देऊन घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. यात दिसून आलेले दोन संशयितांची पोलिसांनी ओळख पटवून त्यांचे नाव निष्पन्न केल्यानंतर पोलीस त्यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे आणि पोलीस नाईक प्रशांत मरकड यांना संशयित गुन्हा मोहम्मद सय्यद यानं केलेला असून तो पखाल रोड भागात फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांच्या पथकानं पखाल रोड भागात सापळा लावून संशयित मोहम्मद अंदर सय्यद याला पकडलेला आहे. त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देत 5 शर्ट, 4 पॅन्ट, 1 टी शर्ट, 1 बरमुडा pant असे 17,700 रुपये किमतीचे कपडे काढून दिल्याचं पोलिसांना सांगितलंय. तसेच या गुन्ह्यातील संशयित प्रवीण उर्फ चापा काळे याचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला असता तो अम्रपाली झोपडपट्टी, कॅनल रोड, नाशिक परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्याचा शोध घेत त्याला ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्याने त्याचे नाव प्रवीण उर्फ चापा लिंबाजी काळे असं सांगत गुन्ह्याची कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या दोनही संशयितांची वैद्यकीय तपासणी करून जप्त मुद्देमालासह दोघांनाही पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. संजय परमार, nashik news, Nashik.